आमदारांचा पण आमचा अभ्यास दौरा असतो आता अभ्यास किती होतो मला माहीत नाही पण दौरा मात्र होतो काही जण जरूर अभ्यास करतात कारण काहींना खूप काही त्याच्यातनं खूप काही त्याच्यातनं यश मिळवायचं असतं आणि व्हिजन असतं काहीतरी आपण आपल्या कारकिर्दीमध्ये करून दाखवावं अशा प्रकारची मनापासून धारणा असती आणि ते त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम करतात कालच आम्ही निर्णय घेतला इथून पुढच्या काळामध्ये कुणालाही परदेशात आमदारांचा सा पण आमचा अभ्यास दौरा असतो आता अभ्यास किती होतो मला माहीत नाही पण दौरा मात्र होतो काहीजण जरूर अभ्यास करतात कारण काहींना खूप काही त्याच्यातनं ना खूप काही त्याच्यातनं यश मिळवायचं असतं आणि व्हिजन असतं काहीतरी आपण आपल्या कारकिर्दीमध्ये करून दाखवावं अशा प्रकारची मनापासून धारणा असती आणि ते त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करतात कालच आम्ही निर्णय घेतला इथून पुढच्या काळामध्ये कुणालाही परदेशात